काश्मीरच्या भ्याड हल्ल्यामध्ये टीआरएफचं नाव समोर आलेलं आहे. तसंच या हल्ल्यासाठी 15 दिवस आधी रेकी केल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. नमस्कार, मी अमित गद्रे, News18 लोकमतच्या विशेष व्हिडिओमध्ये हे सगळं प्रकरण आपण समजून घेऊया. देशभरातून हजारो पर्यटक काश्मीरमधील मिनी स्वित्झर्लंडला भेट देण्यासाठी आलेले होते. एका मोकळ्या पठारावरती हे सगळे पर्यटक आपल्या कुटुंबासह निसर्गाचा आनंद घेत होते. काही लोक फोटो काढत होते, रील्स बनवत होते. लहान मुलांचा यामध्ये सुद्धा मोठा सहभाग होता आणि तेवढ्यामध्ये गोळीबार झाल्याचा आवाज आला. पहलगाममध्ये निरपराध पर्यटकांवरती गोळीबार करण्यात आला. त्यांचं नाव विचारून त्यांच्यावरती गोळ्या झाडण्यात आल्या. अतिशय थंड डोक्याने आणि कट आखून टीआरएफच्या दहशतवाद्यांनी नरसंहार घडवलेला आहे. यानंतर काश्मीरमधील पर्यटकांवरती झालेल्या हल्ल्याची जी जबाबदारी आहे ती टीआरएफने स्वीकारली. तसंच हल्ला करणाऱ्या 4 दहशतवाद्यांची आता ओळख सुद्धा पटलेली आहे. दहशतवादी सैफुल्ला खालिद काश्मीरच्या हल्ल्याचा मास्टरमाइंड असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर आसिफ फौजी, सुलेमान शाह आणि अबू तल्ला यांनी हा हल्ला केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दहशतवाद्यांचा हा गट गेल्या महिन्याभरापासून सक्रिय होता. तिकडे तो रेकी करत होता आणि याच दहशतवाद्यांनी तिकडे नरसंहार केल्याचा संशय व्यक्त केला जातो. दरम्यान TRF नेमकं काय आहे ते सुद्धा आपण समजून घेऊया. TRF म्हणजे the resistant front. TRF ही पाकिस्तान स्थित दहशतवादी संघटना लष्कर ए तय्यबाची शाखा आहे. केंद्र सरकारने जेव्हा कलम 370 रद्द केलं आणि त्यानंतर TRF अस्तित्वात आलेली आहे. काश्मीरच्या खोऱ्यामध्ये अशांतता निर्माण करणं एवढाच हा टीआरएफचा हेतू आहे. दहशतवादी हल्ला करणाऱ्या टीआरएफच्या 4 क्रूरकर्मा दहशतवाद्यांचा फोटो सुद्धा आता समोर आलेला आहे. त्यामुळे या हल्ल्याचा मास्टरमाइंड कोण हे सुद्धा स्पष्ट झालंय. या दहशतवाद्यांनी हल्ल्याच्या 15 दिवस आधी रेकी केल्याची माहिती समोर आली आहे. तसंच स्लीपर सेलने सुद्धा दहशतवाद्यांना हल्ल्यासाठी मदत केल्याचे धागेदोरे समोर आलेले आहेत. या हल्ल्याचा मास्टरमाइंड पाकिस्तानमध्ये बसून दहशतवाद्यांच्या संपर्कामध्ये होता असे पुरावे डिजिटल एव्हिडन्स माध्यमातून समोर आलेले आहेत. त्यामुळे पाकिस्तानातील टीआरएफच्या म्होरक्यांचा पर्दाफाश झालाय आणि आता या बॅड हल्ल्याचा कधी नेमका हिशोब केला जातो, यावरती काय कारवाई केली जाते, याकडे संपूर्ण देशवासियांचं लक्ष आहे.